शहापूर येथील तरुणाला जीबीएस सदृश आजाराची लक्षणे, आरोग्य यंत्रणा सतर्क. शहापूर येथे वास्तव्यास असणाऱ्या बावीस वर्षीय परप्रांतीय तरुणाला गुइलेन बॅरे सिंड्रोम जीबीएस सदृश लक्षणे असलेल्या संशयित रुग्ण आढळून आल्याने आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे. सदर तरुणाला या आजाराची लक्षणे दिसू लागल्याने आयजीएम रुग्णालयात प्रशासनाने खबरदारी घेत त्यास पुढील तपासणीसाठी तातडीनं कोल्हापूर सीपीआर रुग्णालयात पाठवले.
इचलकरंजी शहरात कामानिमित्त आलेल्या परप्रांतीय तरुणास काही दिवसापासून अशक्तपणा त्रास जाणवत होता. आयजीएम रुग्णालयात करण्यात आलेल्या प्राथमिक तपासणीनंतर तरुणामध्ये जीबीएस सदृश लक्षणे आढळून आली. त्यास पुढील तपासणी व उपचारासाठी कोल्हापूर येथे हलवण्यात आलं. जीबीएस हा गंभीर स्वरूपाचा आजार आहे. या शरीराचे स्नायू कमकुवत होतात आणि काही प्रकारांमध्ये पक्षाघात होण्याची शक्यता असते. हा आजार संसर्गजन्य नसला तरी तो पाण्यावाटे आणि न शिजलेल्या अन्नावाटे बळावतो. त्यामुळे स्वच्छता आणि पूर्ण शिजलेलं अन्न खावं. या आजारावर त्वरित वैद्यकीय उपचार करणे हा उपाय आहे. वेळेत निदान आणि उपचार मिळाल्यास रुग्ण बरा होऊ शकतो. त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये, असे आयजीएम रुग्णालयाचे निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमित सोहनी यांनी सांगितले. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.